नमस्कार मित्रांनो, मुंबई विद्यापीठामध्ये जी भरती निघालेली आहे प्राध्यापक पदासाठी, त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. मुंबई विद्यापीठाच्या आस्थापनावरील खालील शासन अनुदानित एकूण 152 पदासाठी उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहे. 152 जागेसाठी भरती केली जाणार आहे. पहिले जे पद असणार आहे ते विद्याशाखा अधिष्ठाता पद आहे, एकूण 4 जागा असणार आहे. दुसरं पद आहे प्राध्यापक, एकूण 21 जागा असणार आहे प्राध्यापक पदासाठी. तिसरं जे सहयोगी प्राध्यापक आहे आणि उपग्रंथपाल हे पद असणार आहे आणि 54 जागेसाठी भरती केली जाणार आहे. त्याच्यानंतर सहाय्यक प्राध्यापक आणि सहाय्यक ग्रंथपाल 73 जागेसाठी भरती केली जाणार आहे. असे एकूण 152 जागेसाठी भरती केली जाणार आहे. आता इथे अर्ज कसा करायचा आहे, तर इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी muappointment.mu.ac.in ह्या लिंकवर अर्ज सादर करायचा आहे. तुम्हाला दिलेल्या लिंकवरती ऑनलाईन अर्ज करायचा आहे. इथे पात्रता पदांचा तसेच राखीव पदांचा तपशील, पात्रता, अनुभव व इतर नियम व अटी बाबतची सविस्तर माहिती विद्यापीठाच्या mu.ac.in या संकेतस्थळावर करिअर लिंकवर उपलब्ध आहे. या मुंबई युनिव्हर्सिटीच्या करिअर लिंकवरती तुम्हाला ही सर्व माहिती मिळू शकते. कुठल्या पदासाठी भरती केली जाणार आहे, वॅकन्सी किती असणार आहे, सब्जेक्ट वाईज सर्व अवेलेबल तिथे आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे अर्ज करण्याची शेवटची तारीख किती दिलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची शेवटची तारीख, अंतिम तारीख असणार आहे 7 ऑगस्टपर्यंत तुम्ही ते अर्ज करू शकता, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. इथे तुम्हाला 7 ऑगस्टची डेडलाईन दिलेली आहे. तुम्हाला असे जॉब ओरिएंटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.